या देशाला, या देशाला, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा
शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार होत चाललाय दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय दिवा पाहिजे. जरा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला
जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
नेते झाले ते अफजल खान, नेते झाले ते अफजल खान, स्वातंत्र्याचे गेले तुळजापूर.
स्वातंत्र्याचे गेले तुळजापूर, स्वातंत्र्याचे गेले तुळजापूर.
शाहिस्ते खानाची बोट कापण्या दुवा पाहिजे. शाहिस्ते खानाची बोट कापण्या दुवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
प्रांतो प्रांती प्रांतो प्रांती वासना कांड घडत आहे. प्रांतो प्रांती वासना कांड घडत आहे. सुभेदाराची सून तंदूर मध्ये जळत आहे.
सुभेदाराची सून तंदूरमध्ये जळत आहे. सुभेदाराची सून तंदूरमध्ये जळत.
बघा, पूर्वीचा विचार करा, शिवरायांच्या काळातला, आत्ताचा विचार करा. दररोज आपण पेपरला वाचतोय, टीव्हीला बघतोय, व्हॉट्सअपला, फेसबुकला आपल्याला बघायला मिळत आहे की या या ठिकाणी असं असं झालं, त्या त्या ठिकाणी माझ्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार चालू आहे. तो शिवाजी राजाचा काळ, तो शिवाजी राजा आणि आत्ताचे राजे काय करत आहेत. ज्यावेळी आपल्या मावळ्यांनी कल्याणचा खजिना लुटला त्यावेळी त्या ठिकाणी त्यांना एक पेठारा सापडला. पेठारा उचलला, जड वाटलं, पेठारा गडावर आणला, तो उघडला तर त्यातनं काय निघालं म्हणा, कल्याणच्या सुभेदाराची सून. आबाजी सोनदेव नावाच्या ग्रस्तांनी विचार केला, या आता मुलीचं करायचं तरी काय, कारण ती मुलगी एवढी सुंदर होती, एखाद्या गुलाबाच्या बगीच्यामध्ये एखादं गुलाबाचं फुल उगून दिसतं तशी ती साध्वी कल्याणच्या सुभेदाराची सून सुंदर.
तर आबाजी सोनदेवांनी विचार केला की या मुलीला आपण शिवाजी राजांच्या समोर हजर करू. त्या मुलीला शिवाजी राजांच्या समोर हजर करीत असताना त्या मुलींच्या मनामध्ये टाहू माजला होता, अल्ला मिया, जशा हिंदूंच्या मुली शत्रूंच्या दारात खितपत पडतात तीच वेळ माझ्यावर येणार का? त्या मुलीला शिवाजी राजांच्या समोर हजर करीत असताना तिचा अंग लटलट कापत होता. हजर केलं आणि राजे म्हणत आहे, आबाजी सोनदेव कोण आहे ही? आबाजी सोनदेवांनी मुजरा केला आणि सांगितलं, राज कल्याणच्या सुभेदाराची सून आहे. आणि हे शब्द ऐकताच राजांचा आवाज वाढला, आबाजी सोनदेव हा शिवाजीचा दरबार आहे, मोगलांचा नाही. मुली मोगलांना द्यायच्या असतात. क्षमा असावी राजे, माझी क्षमा मागू नका, त्या साध्वीची क्षमा मागा. शिवाजी राजे काय म्हणाले, आबाजी सोनदेव माझी क्षमा मागू नका, त्या साध्वीची क्षमा मागा. चोळी लुगडं माहेर करा आणि कल्याणला सुखरूप पोहोच करा. पण आबाजी सोनदेव कल्याणला बरोबर घेऊन जात असताना तुमच्या मनात येईल, ही परक्याची मुलगी, ही शत्रूची मुलगी आहे, ही शत्रूची सून आहे, हे समजून घेऊन जाऊ नका. तर कल्याणला बरोबर घेऊन जात असताना आमच्या मासाहेब तुमच्या बरोबर आहेत हे समजून घेऊन जा. आणि हे शब्द त्या मुलीच्या कानावर पडतात, तिचं लटलट कापणार अंग थांबलं, हृदयाचे ठोके मंदावले आणि तिच्या अंतःकरणात आवाज आला, अल्ला मिया, या पवित्र असलेल्या राजाच्या कीर्तीला चंद्र सूर्य असेपर्यंत त्याच्या केसाला धक्का लागणार नाही. तसा तो माझा राजा, धुतलेल्या तांदळासारखा राजा, परस्त्रीला माते समज समजणारा हा राजा. आणि या राजाबरोबर जो टकरेल त्याची कबर बांधली जाईल, पण या राजाच्या केसाला धक्का लागणार नाही. तसा तो माझा शिवाजी राजा. आणि आताचे राजे काय करतात म्हणून प्रांतो प्रांती प्रांतो प्रांती वासना कांड घडत आहे, सुभेदाराची सून तंदूर मध्ये जळत आहे.
सुभेदाराची सून तंदूरमध्ये जळत आहे, सुभेदाराची सून तंदूरमध्ये जळत.
चारशे वर्षानंतर जिजाऊची दवा पाहिजे, चारशे वर्षानंतर जिजाऊची दवा पाहिजे. मी जय जिजाऊ म्हणत आहे, आपण सर्वांनी जय शिवराय म्हणायचं आहे. जय जिजाऊ. आवाज तरी कमी येतोय, गाळटलेत का? थंडी वाजते नाही ना? पुन्हा एकदा जय जिजाऊ. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
म्हणून म्हणणं आहे, अरे गिरवाता जिजाऊ आणि शिवबाचा पाढा, गिरवाता जिजाऊ आणि शिवबाचा पाढा, गिरवाता जिजाऊ आणि शिवबाचा पाढा, म्यानातल्या तलवारी आता म्यान बाहेर काढा.
ज्ञानातल्या तलवारी आता ज्ञान बाहेर काढा. ज्ञानातल्या तलवारी आता ज्ञान बाहेर.
गिरवाता जिजाऊ आणि शिवबाचा पाढा, गिरवाता जिजाऊ आणि शिवबाचा पाढा, म्यानातल्या तलवारी आता म्यान बाहेर काढा.
ज्ञानातल्या तलवारी आता ज्ञान बाहेर काढा. ज्ञानातल्या तलवारी आता ज्ञान.
आता पेटलेल्या मावळ्यांचा तवा पाहिजे, आता पेटलेल्या मावळ्यांचा तवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे. आता कार्यक्रमाच्या समारोपाकडे चाललोय. पुन्हा एकदा विनंती करतोय, तुम्ही म्हणाल काय टाळ्या वाजवायला लावतायत, का घोषणा द्यायला लावतायत? जोपर्यंत तुम्ही आम्ही एकरूप होत नाही तोपर्यंत त्या कार्यक्रमाला मजा येत नाही, बरोबर आहे की नाही? आणि शिवचरित्र कळणार तरी कसं? ज्यावेळी आपण त्यामध्ये ऍड होऊ, एकरूप होऊ, त्याच वेळी शिवचरित्र कळणार. सर्वांना विनंती करतो, करा बरं आता रपरप असा आवाज आला पाहिजे. आताच नाही, आपला इथंच तर बसतंय. मग आपण जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत पेटत नाही, आणि एकदा जर का पेटलो तर कोणाच्याही बापाला रेटत नाही. पण पेटायचं कुठे हे पण आपल्याला कळलं पाहिजे. बरोबर का? चौपट. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊ
शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. या देशाला जिजाऊचा, या देशाला जिजाऊचा, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. जसा या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, त्याचप्रमाणे या देशाला जिजाऊ, सावित्री, रमाई यांचा विचार देखील पाहिजे. कारण जर जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर शिवाजी राजे नसते. जर ती माझी सावित्री माता जन्माला आली नसती तर महिला चूल आणि मूल यामध्येच असत्या. जर ती माझी रमाई जन्माला आली नसती तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या ती माझी रमाई माता. म्हणून या तिन्ही महाता महामाता या आजच्या, आता इथे आजूबाजूला कोणी इथे दोन तीन माझ्या बसल्यात ताया, पण आजूबाजूला ऐकत असणाऱ्या सर्व माझ्या मातांना तायांना विनंती आहे, अरे शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अरे दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. म्हणून माझ्या या ठिकाणी ऐकत असणाऱ्या माता असतील, आजूबाजूला असतील, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री
रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
अरे शुभाला जसे घडविले तिने हो, शुभाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री
रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
अरे स्वराज्याचं बाळकडू जिजाईन पाजलं,
जिजाईन पाजलं, जिजाईन पाजलं.
स्वराज्याचं बाळकडू जिजाईन पाजलं,
जिजाईन पाजलं, जिजाईन पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
अरे म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाई परिबाळाला हो, माता जिजाई परिबाळाला घडवी नारी असावी. माता जिजाई परिबाळाला घडवी नारी असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री,
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
अरे तिच्याच शिक्षणाने आज उच्च पदी गेली स्त्री,
उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री.
आदर्श तिचा तुम्ही घ्यावा हो, आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, महती ही वर्णावी. आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, महती ही वर्णावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता
तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, देशमुख गुरुला फला, जाधव गुरुला फला, चंदन शिवे देती आशीर्वादा. आणि माझं गाव जालना जिल्हा मंठा तालुक्याला, मुक्कामी वझर सरकटेला, शाहिरानी साज चढविला, शाहीर जाधव गातो पवाड्याला गा.
गातो पवाड्याला जिरहाजी, गातो पवाड्याला जिरहाजी, गातो पवाड्याला जिरहाजी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले
तयार मावळे, झाले तयार.
अन हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर चिररामा. हे अशा प्रकारे आज या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमचे दादा मुकुंददादा शिंदे व त्यांचे सर्व सहकारी आयोजक या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानत आहे. आपण या ठिकाणी आलात, हा कार्यक्रम ऐकून घेतलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. बोलता बोलता काही चुकलं हुकलं असेल तर कृपया या पामारास माफ करावं. शिकतोय. आणि पुढील दादा या हा शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपला.